तर मित्रांनो, आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहीत असेल की नुकतीच म्हाडाच्या पुणे मंडळाच्या जवळजवळ तीन हजार तीनशे बासष्ट घरांची सोडत जाहीर करण्यात आली आणि त्या सोडतीच्या अंतर्गत वेगवेगळ्या उत्पन्न गटातील अर्जदारांना हक्काच्या घरांची स्वप्नपूर्ती झालेली आहे. पण याच वेळेस आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी एक अतिशय महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे, महत्त्वाची घोषणा केलेली आहे. अर्थातच ती म्हणजे येणाऱ्या वर्षभरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हाडाच्या माध्यमातून जवळजवळ एक लाख घरे बांधण्यात येणार आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर खरं तर मित्रांनो, आज आपल्या केंद्र शासनाचं म्हणजे केंद्रीय बजेट दोन हजार पंचवीस हे सादर झालेलं आहे आणि या बजेट अंतर्गत नेमका रिअल इस्टेट क्षेत्राला काय काय मिळालेलं आहे अशा कमेंट्स आपल्याकडे आलेल्या आहेत. पी एम ए वायच्या संदर्भात काही निर्णय झालेला आहे का असे आपल्याकडे कमेंट्स आलेले आहेत. एकंदरीत घर घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी काय महत्त्वाच्या तरतुदी याच्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत अशा अनेक कमेंट्स आपल्याकडे आलेल्या आहेत. आणि जो काही अर्थसंकल्प सादर झाला मित्रांनो, त्याच्यावरती नेमकं रिअल इस्टेट क्षेत्राशी संबंधित काय काय महत्त्वाचे मुद्दे आहेत, घर घेणाऱ्याशी संबंधित काय काय महत्त्वाचे मुद्दे आहेत, गृह कर्जाशी संबंधित काय काय मुद्दे आहेत, हे सगळं आपण उद्या संध्याकाळी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. कारण अद्यापही हे संपूर्ण डिटेल्स प्राप्त झालेले नाही आहेत. एवढंच आहे मित्रांनो की जो काही सं अर्थसंकल्प सादर झालेला आहे तो नक्कीच मध्यमवर्गीयांच्या चेहऱ्यावरती हसू फुलवणार आहे. त्याशिवाय जे कोणी नोकरदार असतील, मध्यमवर्ग असतील, शेतकरी असतील किंवा कष्टकरी असतील त्यांच्यासाठी सुद्धा बऱ्यापैकी काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. पण इथे मात्र सरळ सरळ रिअल इस्टेटला खूप काही मिळालं असं अजिबात नाही. पण जर समजा इन इन्कम टॅक्सचे स्लॅब जर चेंज झाले असतील तर नक्कीच लो लोकांची जे काही पर्चेसिंग पॉवर आहे ते वाढणार आहे आणि त्याच्या माध्यमातून घरं घेणाऱ्याचा ओढा वाढणार आहे, होम लोन घेणाऱ्यांचा ओढा वाढणार आहे आणि त्याचे काही ई एम आय आहे ते हप्ते फेडण्यासाठी सक्षम होणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी याचा इनडायरेक्टली या रिअल इस्टेट रिअल इस्टेट क्षेत्रावरती सकारात्मक परिणाम होणार आहे. पण नेमकं जोपर्यंत हे सगळे डिटेल्स आपल्याला बारकावे लक्षात येणार नाहीत तोपर्यंत त्याच्यावर बोलणं आपल्याला संयुक्तिक ठरणार नाही. पण उद्या संध्याकाळी मी नक्कीच त्याच्यावरती बोलेल मित्रांनो की नेमका P M A Y, real estate किंवा ज्या काही मुद्दे आपण बोललो त्याच्या संदर्भात काय काय महत्त्वाचे मुद्दे या किंवा महत्त्वाच्या ज्या काही तरतुदी आहेत त्या काय काय ते आपण पुढील भागात पाहूया. पण आज सगळ्यात महत्त्वाचं जो काही mhadaचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये जी काही एक लाख घरे बांधू असं आपल्या राज्याचे गृहनिर्माण मंत्री यांनी सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये जी काही घरे बांधली जात आहेत ती कुठे असणार आहेत, ती कधी कधीपर्यंत पूर्ण होऊ शकतात, ते कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या कोणत्या ठिकाणी बांधली जाणार आहेत, असे अनेक प्रश्न आपल्या मनात निर्माण झाले असतील. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तीन प्रकार तीन ठिकाणी क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून जास्त जोर दिला जाणार आहे, तो म्हणजे मुंबई, ठाणे आणि पुणे. त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रातील इतर अनेक मंडळाच्या अंतर्गत या पुनर्विकास प्रकल्पातून घरे उभारणीचं काम केलं जाणार आहे. साधारणतः वर्षभरामध्ये एक लाख घरे उभारण्याचं टार्गेट सध्या mhadaने ठरवलेलं आहे आणि म्हणून ते महा ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी ज्या काही उपाययोजना करणं गरजेचं आहे, जो काही शंभर दिवसाचा शंभर कलमी कार्यक्रम राबवणं आवश्यक आहे तोही कुठेतरी राबवला जातोय आणि त्याच्या माध्यमातून जेवढ्या परवानग्या देणं आवश्यक आहे, जेवढे प्रकल्प सँक्शन करणं आवश्यक आहे ते कुठेतरी करण्यावर भर दिला जाणार आहे. आता इत उर्वरित मुंबई व्यतिरिक्त उर्वरित महाराष्ट्रामध्ये हे काम करणं एवढं असं अवघड नाही आहे, पण मुंबईमध्ये हे सगळं जर करायचं असेल त्याला खूप मोठे चॅलेंजेस फेस करावे लागणार आहेत. आता मुंबईमध्ये क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून, समूह विकासाच्या माध्यमातून ही घरे उभारली जाणार आहेत. खरं तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये तीस लाख घरांचं उद्दिष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये येणाऱ्या पाच वर्षांनी मुंबईमध्ये फक्त आणि फक्त आठ लाख घरी मुंबईमध्ये बांधण्याचं कुठेतरी टार्गेट ठेवण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि त्याचा पहिला टप्पा जो काही आहे तो या क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून केला जाणार आहे आणि एक लाख घरे ही वर्षभरामध्ये बांधली जाणार आहेत. आता जे काही घरांची संख्या सांगितली जाते ती तेवढी पूर्ण जाईल किंवा नाही जाईल हा पुढचा भाग आहे, पण आता जे काही महत्त्वाच्या बाबी सांगितल्या गेल्या की जी काही एक लाख घरे बांधली जाणार आहेत ती क्लस्टर डेव्हलपमेंट असेल, ज्या काही झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प असतील त्याच्या माध्यमातून, झोपी योजनेच्या माध्यमातून ही सगळी घरे बांधली जाणार आहेत. म्हणून जुन्या चाळींचा पुनर्विकास जो काही आहे तो केला जाणार आहे आणि त्याच्या अंतर्गत त्याच्या अंतर्गतच ही सगळी घरे उपलब्ध केली जाणार आहेत. आणि ज्यावेळेस ही सोडत झाली मित्रांनो, त्या सोडतीच्या वेळेस आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, त्याशिवाय mhadaचे इतर अधिकारी उपस्थित होते आणि त्यांच्या हस्तेच ही सोडत काढण्यात आलेली आहे. आणि पाहिलं आपण मित्रांनो की या mhadaच्या सोडतीला सुद्धा खूप उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. अर्थातच तीन हजार तीनशे बासष्ट घरांसाठी जवळजवळ बहात्तर हजार अर्ज दाखल झालेले होते, म्हणजे उदंड असा प्रतिसाद पुण्याच्या लॉटरीला मिळालेला आहे. हा जो काही निर्णय घेतला गेला, ही जे काही घोषणा केली गेली त्याच कार्यक्रमाच्या वेळेस करण्यात आलेली आहे. तर नेमकं या बाबतीत काय काय महत्त्वाचे मुद्दे सांगण्यात आलेले आहेत हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
तर पहा मित्रांनो, देशाच्या अर्थव्यवस्थेला उभारी देण्याकरिता केंद्र सरकार देशभरात चार राज्यांमध्ये ग्रोथ हब उभारणार आहे. यापैकी एक मुंबई महानगर क्षेत्रात आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग, I T कंपन्या, सेवा क्षेत्राचा समावेश असणार आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात अधिकारी कर्मचारी वर्ग निर्माण होणार आहे. या पार्श्वभूमीवर mhada तब्बल आठ लाख घरे उभारणार आहे. एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री.
पुढे पहा मित्रांनो, झोपडपट्टी पुनर्विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न. रखडलेले गृहनिर्माण प्रकल्प मार्गी लागावेत व झोपडपट्टी पुनर्विकास व्हावा यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणात गृहसाठा उपलब्ध होणार आहे. मुंबई, पुणे, ठाणे या शहरामध्ये समूह विकास योजनेद्वारे नियोजनबद्ध गृहनिर्मिती करण्यासाठी शासनातर्फे प्रयत्न केले जात असल्याचे शिंदे यांनी सांगितले. महाराष्ट्र शासन विविध योजनांच्या माध्यमातून परवडणाऱ्या घरांची निर्मिती करीत आहे.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका जी काही घरे बनवली जाणार आहेत ती वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून बनवली जाणार आहेत. फक्त मुद्दा एवढाच आहे की जी काही घरे बनवली जातील, जी काही घरे उभारली जातील ती फक्त सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारी असावीत. कारण आता जे सिडकोच्या बाबतीत घडलं ते या घरांच्या बाबतीत घडू नये एवढीच सर्वसामान्य अर्जदारांची इच्छा आहे. आणि तसं mhadaच्या बाबतीत बोलायचं झालं मित्रांनो तर आत्तापर्यंत mhadaच्या सगळ्याच लॉटरीजना उद्दंड असा प्रतिसाद मिळालेला आहे, आपण पाहिलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशी घरे उभारली गेली तर नक्कीच सर्वसामान्यांचं हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण होऊ शकतं. काही प्रमाणात mhadaची जे काही घरे आहेत ती मुंबईमध्ये खूप जास्त रिस्पॉन्स असतो, पुण्यामध्ये खूप जास्त रिस्पॉन्स मिळतो. तसा रिस्पॉन्स अमरावती, नागपूर मंडळाला मिळताना दिसत नाही. ऑब्व्हियसली आपल्याला माहिती आहे इकडे जागेची वानवा नाही आहे, जागा पाहिजे तशी उपलब्ध होते आणि लोकांचा कल असतो की स्वतः जागा खरेदी करून टुमदार बंगला बांधण्यावरती तिकडे जोर असतो. पण मुंबईमध्ये मात्र जेवढे अर्जदार आहेत घर घेण्याचे इच्छुक ते पहिलं mhadaच्या लॉटरीकडेच बघतात, mhadaच्या लॉटरीसाठीच प्राधान्य देतात आणि हे मागच्या अनेक वर्षापासून आपल्याला दिसून आलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.